हाय मित्रांनो, बघा इकडं माणसं जेवाय बिवाय बसलेत, तर ह्या काळीला काय थोडंसं त्या कळा नाही झालंय. इथं चिचायला लागली उड्या हाना. ए ए, तुला सांगितलं चौका हो पडती बघा, लय फालतू आहे ती. <laughs> चौका पडायली चौका चौका अशी करते, चिरडायला लागली हे का माझ्यावर.
काय झालंय हो तुम्हाला? हा? काय झालंय उगाच?
इथं साक्षी आम्ही गपची बसला इकडं, तेव्हा तिकडं माणसं बसलेत समजे.
माणसाने कधी याला लटकलं तर काहीच नाही.
ही चिक्कू पिल्लू तिकडं झोपलेत आणि ही धिंगाणा घालती. हिला सांगितलं ऐकू येत नाही, हिला मागापासून सांगतोय.
नुसतं हाणतात किंवा अंकल मला उठलं की सुटलं.
काय तुला उगाच हाणायला का हे? हा आता गपची बसायचं, आता कुत्र्या हाणेन.
हा.
हां हां, शाळेत जामायला तर नाही.
कुठे?
आज महाग आली रानामध्ये यायचंय, रानामध्ये यायचंय, काम पण करीत नाही, निके बसती आहे.
मग काय करू?
हां एवढी मला मग काय शाळेत जाऊ.
एवढ्याशा पणात कोणी काम केलं? गप किरा ठोकर खान बघ एक.
हो का, हे खावायला लागलं. हिचा तुझाच भाऊ आहे कुलदीप आणि काळू महिना. काळूच हे गाणं म्हणू का काळूवर?
हा तिकडे उठा, इकडे उठा.
हा इकडे नाही तर बस दिसू तुझ्या हँडली फॅनली दिसली ना तुझ्या एकदा.
पिलू ब्याला बघा. का र?
बघा इकडं, हो का पिल्लू आला. काय झालं कवा?
आत्या भैया, कधी मारलं रे?
हो काय अशी करते मारून ती इकडं आली काय की. कवा मारलं रे? का का मारलं?
गाडी भेटली नाही ह्याला. कुणाने मारलं असन?
ए ठोकरा करीन.
हा अगं तुला मारी जाणार, ही मारून आली काय की खवळून त्याला लय धिंगाणा घालती पोरगी.
मार मार मार.
माणसं बसली इथं थोडे जेवण करून तर मार, ए मार नको रे बिचारीला. काय रुसली आहे, काय रुसली. चिकू बाया, चिकू कुठे गेला आपला? ओय, झोपी गेला चिकू. तेव्हा तिकडे चिकू गेला झोपी.
गप ना.
हो का तिला
हाय फॅमिली, डरते डरते आम्ही ऊस तोडाय.
हाय फॅमिली. आणि इकडं साक्षी इकडे बसली शांत जेवण करून आणि ही लागली धिंगाणा घाला. ही पोरगी लय हाय भांडकुदळ, हे लय भांडणं करते.
हाय फॅमिली, आम्ही डरते डरते ऊस तोडाय.
काय काटा घुसलाय, ऊन तर लय लागायला लागले आणि काळी सुद्धा काम करू लागण झाली मला.
काय बोलतात वा अंकल?
काय काय बोलतात काय तेवढंच नाही का उन्हाचं थोडी ऊसाची थोडी पात हाणू लाग म्हणलं तर हाणू लागण झाली.
हा केलं नाही का? माय तेवढं तरी केलं ना. माय हाणली नाही का?
हा आणि
साक्षी आंटीची हाणली नाही का?
त्यांची काय करायची, माझी म्हणतोय का मी?
माझी काय तुम्ही काय
काय तुम्ही काय हा होय हा
अरे तुला बोलायला लागली सारखं कोणाला बी.
काय
काय होतं थोडं काम करू लागाय.
करत नाही का?
मग शाळेमध्ये जा म्हणलं तर ती पण नाही वर्तन करून. आज गाडी गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली म्हणून रोज सुट्ट्या हाणण्यावर असते.
अरे आज दहावीचा पेपर होता, नका लय बोलू. दहावीचा पेपर आहे, सुट्टी आहे आम्हाला. अहो आज दहावीचा पेपर आहे व, काय बोलतात व?
हो पेपर आहे. हां म्हणून तुला सुट्टी आहे का नाही?
आज सोमवार आहे व.
ह्याचे सारखं रोज.
मला एकटीलाच नाही व माय.
हां आणि तुझी हां हो आणि तुझी रोज गाडी जाते का नाही?
नववी नववी आठवी सातवी सहावीला आहे, पाचवीला आहे. कधी गेली वा?
रोज हिची गाडी हां
आज उडले तेवढं बोलायला लागलात.
कधी बघा.
चुकून गाडी लावती जाती दप्तर अडकून पाठीला आणि गेली गाडी म्हणायचं आणि यायचं वर तोड करून वापस डबल.
शाळा बुडी ती.
गपाय गपाय तुम्ही.
शाळेत जा, 10वी 12वी काढ तेवढी चांगलं होईन.
काढायले नाही अय.
हां, इकडे हिंड जाऊ नको अशी रानामध्ये ती.
दहावीचा पेपर आहे म्हणल्याला कळतंय का?
शाळेमध्ये जायचं.
जाऊ का घरी मग?
उठ की.
आणि वापस टाकू कशी चिर राग तिला, राग तिचा एका रपक्यातच गाडीन राग. तुला राग यायला का? होय, नाटक करते, रुसून बसायची, रुसत नाही ती.
काय झालं रे?
लय आहे तिच्या मम्मीला आजीला सुद्धा भांडते ती पोरगी.
काय पण कसं लावून लावून द्यायला लागला तू?
कुणी
मला नाहीत का चाचणार ते धरून हाणली मी त्याला वापस बोलल्यावर.
वापस बोलत नाहीस का आजीला?
कधी बोलले बरं सांगा बरं?
त्या दिवशी बाजार बसली तेव्हा.
कधी? तीच मला हाणत होती की उगाचच.
बरं, पाडे किती येते तुला?
मला नाही काही बसा तसंच.
हां सांग ना, आहे का पाडे येत नाही काय नाही येत. निक भात खायला शाळेत नाही यायचं भात खाऊन.
गाव बरं उगा.
हां, भात खायचा आणि यायचं. मन बरं बे बेचा म्हणे एकदा.
बे एक बे बे दोन चार वीस सहा बे चौक आठ दहा वीस 12 20 14 बे 8 16 92 18 22.
कुत्रं महाग लागलंय का जरा हळणी हळणी हळूनी हळूनी म्हणजे ऐकू येऊ दे ना.
काय काय असंच करता रे हो तुम्ही, दिमाग खालायचं. मला नाही आवडत, मला हळूहळू नाही येत, मला फास्ट
बरं बरं बरं, थांब थांब. हां, आता सहाचं म्हण.
6 1 6 2 12 3 8 6 1 6 2 12 7 18 7 24.
नीट नीट इकडं बघून मोठ्यानं म्हण.
इंग्लिश मधून म्हण. 7 7 7 2 3 7.
तूचा
तू म्हण बरं इंग्लिशमधून म्हण की.
मला येतंय, मला येतंय म्हणून तर म्हणायले ना.
हां हां बरं, हां म्हण ना.
म्हणा की मग, म्हणा की मग.
मला नाही म्हणू वाटत.
म्हणलं नाही म्हणाले हिला सुद्धा येत नाही.
आ
काय पण बोलत होता मग.
तू म्हण बरं, म्हण सहाचा म्हण, नीट म्हण.
6 1 6 2 12 7 18 7 24 6 30 6 36 6 42 6 48 6 9 54 7.
येतं की हुशार आहे काळ बाई आपली, पण मला वाटतं होतं हुशार नाही काय की.
अरे कपडा ठोका घाल बाई, उलट्या हातात मुतच.
बघ हां हां, काय तसं बोल जा नको. किती येत आहे पण कितचे पाडे आहेत तुझे?
मला एकदा गप्प बसा, गप्प बसा म्हणलं की बसा.
कितचे पाडे आहेत? कितचे पाडे आहेत तुला? रानात येऊन नको म्हणतोय तर रानामध्ये
म्हणतोय.
चिकूला आणा ना आपल्या बोलून यायला.
झोपलाय ती.
झोपलाय का? तुला नीट सांगतोय बरं का. इकडे बघ, इकडे बघ. ए
ठोका घालून बघ एक.
एक गबस ना, माती टाकून तुझ्या अंगावर.
ए
आधीच ती हाय एवढी मोठी ही गोरी, आणि पुन्हा अजून माती टाकवर म्हणजे चमकन.
काळी
काय पण बोलत नका तोंडा ती.
हां, ॲक्शन ॲक्शन जॅक्शन
आपण
ॲक्शन जॅक्शन. मम्मी पप्पा कुठे गेले? ऊस तोडने के लिए. हां, आणि तू आई इधर धिंगाणा घालने के लिए का नाही?
कुठे धिंगाणा घातलाय वा?
किती रे?
बसले ना का आता शांत?
हां, आता मी सांगितल्यास ना तर त्या चिचाला लोंब करत होती, पाय बी मोडून घेतल्यास मग तुला कळन. पाय मोडला की जन्माचा आदू होती मी पाय.
गप्पा वा, काय पण बोलत होतं नका बरं का, तुम्हाला सांगायला.
हां, काय बी बोल जा ना का. हिला खरं सांग.
बघा झोपा लागलाय बघा आता.
झोपा आता, झोपा आता, ऊन झालंय, झोप पड गपचीप.
ऐ सरक रे. ठोके देत असते बघ.
हां, शांत झोपा आता. जर उठली
द-
ये ना, ये ना, ये ना. कुलूप आहे ना, कुलूप आहे.
धोका घाल बघ एक.
झोपत नाही ती.
मी टाकलाय ना.
झोपत नाही निका धिंगाणा घालणार असते पोरगी.
मी टाकलाय की. ते मी टाकलं होतं का नाही रे?
निकी जो धिंगाणा घालणार.
कशाला सांगितलं मग त्याने दिलं टाकलंच म्हणून.
टाकलं नाही.
ए गपची पाडा ना, माणसं झोपली ही दिसा नाही का तुम्हाला?
पिल्या झोपल्या आणि मात लागली माझ्या अंगावर.
हा माय टाकली पड गपची. ए फुले मात टाक नको.
हं?
ए बाई मला बी झोपायचंय. झोप तिकडे. ए, जायलं रे. झोप आता शांत. आणि आता जर उठली आणि तिला लांब करायली तर रपा रप हानी बघ. मी सांगते. हे, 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 हे. झोप शांत. हा तर झोपली का हो बाई? बाय.